हे नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मजेत असाल, खूप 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 छान असाल. तर आज ना मी एक एक्सपेरिमेंट केला आहे, म्हणजे आपले कॉपरचे जे भांडे असतात, आपले तांब्याचे जे भांडे असतात ना, त्यावर तर <laughs> म्हणजे एक पावडर बनवली. मी पण असाच एक व्हिडिओ बघितला, म्हटलं चला आपण बनवूयात ती पावडर, आणि बनवली. तर मी इतकी शॉक्ड रिझल्ट बघून आणि एकदम अशी आश्चर्यचकित <laughs> झाली बघून रिझल्ट की यार खरंच होऊ शकतंय असं, आणि खरंच होऊ शकतंय. तुम्ही पण बघत राहा शेवटपर्यंत हा व्हिडिओ, मी ती पावडर कशी बनवते येते. म्हणजे आपले जे तांब्याचे भांडे असतात, आणि असं नाही आहे की तांब्याचे भांडेच निघतात त्यांनी, आपले ॲल्युमिनियमचे जे भांडे असतात ना ते पण त्यांनी स्वच्छ एकदम निघतात. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा आणि पूर्ण बघा, ते मी कसं बनवलं आहे ते आणि कसे ते भांडे निघतात, खूप स्वच्छ निघतात. असं म्हणजे घासण्याची पण गरज नाही पडत जास्त. आणि हा पावडरनी असं आहे ना की आपला वेळ खूप वाचतो, कारण आहे ना आपण तांब्याचे भांडे आहे ना पितांबरीने घासतो, तर ते खूप घासावे लागतात आपल्याला, आणि ह्या पावडरनी अजिबात जास्त घासावे लागत नाही. एकदम झटपट पटकन भांडे स्वच्छ होऊन जातात, त्यामुळे खूप बेस्ट आहे. फक्त ती पावडर भांड्यांना लावायची, बस इनफ आहे, आणि खूप स्वच्छ निघून येतात भांडे. म्हणजे मीच बघून एकदम रिझल्ट बघून एकदम शॉक्ड होती की हो असंही होऊ शकतंय, तर होऊ शकतंय. तर पूर्ण बघा व्हिडिओ, तुम्हाला कळेल की ती पावडर कशी बनवली आणि हे पण कळेल की ते त्या म्हणजे त्या एका एवढ्या पावडरनी की किती कमाल झाली आहे, किती छान भांडे निघतात ते स्वच्छ. तर बघा मग व्हिडिओ. तर ती पावडर बनवण्यासाठी आहे ना मी इथे अर्धा वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, अर्धा वाटी आहे ना पावडर घेतली आहे डिटर्जंट, ओके, जी पण तुम्ही वापरत असाल, निरमा वगैरे जी पण काही असेल, आणि अर्धा वाटी सॉल्ट घेतलं आहे म्हणजे मीठ घेतलं आहे. आता इथे आहे ना मी सेंधा नमक आम्ही घरात यूज करतो, त्याच्यामुळे माझ्या घरात सेंधा नमक होतं, मी ते घेतलं आहे. तुम्ही कुठलंही दुसरं घेऊ शकता, टाटा वगैरेचं. आणि थोडंसं त्यात टाकलं आहे लिंबू सत्व म्हणजे सायट्रिक ॲसिड, आणि हे मिक्सरमध्ये चांगलं बारीक करून घेतलं, या पद्धतीने होतं ते. तर इथे ना आपली पावडर एकदम पूर्ण रेडी झालेली आहे. आता मी भांड्यांवर आहे ना तुम्हाला लावून दाखवते की ती कुठल्या पद्धतीने काम करते. आणि त्यानंतर मी थोडंसं त्यावर पाणी घातलं आहे. तुम्ही बघू शकतायत की भांड्याचा कलर लगेच चेंज झाला आहे. म्हणजे आपले जे तांब्याचं जे माझं ताम्हण आहे ना ते पूर्ण काळं झालेलं होतं. तुम्ही बघू शकतात एकीकडे कलर त्याचा पूर्ण डिफरंट आहे आणि एकीकडे मी जिथं पावडर लावली आहे तिथं एकदम वेगळा झालेला आहे. तुम्ही बघूच शकतायत की मी अजिबात ताम्हण घसलेलं नाही आहे किंवा घासणीने रगडलेलं नाही आहे. पावडरवर फक्त पाणी घालते आणि ते असंच ते जे काळं झालेलं होतं ते पूर्ण ताम्हण स्वच्छ निघून येत आहे. तसं ते हे खूप विशेष वाटण्यासारखं आहे की असं कसं काय होऊ शकतंय, तर होऊ शकते कारण यात आहे ना सायट्रिक ॲसिड आहे, लिंबू सत्व हे खूप आंबट असतं त्यामुळे होतं हे. त्यानंतर आहे ना मी ताम्हण आहे ना त्याच पावडरनी खूप स्वच्छ धुवून घेतलं, तर या पद्धतीने ते निघालेलं आहे. जर पितांबरी नसेल तर ही पावडर नक्की ट्राय करा, खूप भांडे स्वच्छ निघून येतात. देवाचा दिवा पण मी यानेच धुतला होता, तर तुम्ही बघू शकतात किती स्वच्छ निघालेला आहे. तर मला तर ही पावडर फार आवडली आहे, त्यामुळे ना मी बरणी ते ना भरून घेतली याला. आजचा व्हिडिओ हाच होता आणि युजफुल असेल तुमच्यासाठी हा व्हिडिओ तर लाईक नक्की करा आणि कॉमेंट करून कळवा कसा वाटला ते. चला मग भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये.